एकच नंबर झाला होता, एकच नंबर. तुम्ही सगळ्यांनी घरी ट्राय करा मस्त मम्मीची रेसिपी, खूप टेस्टी.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, आज मी एकदम फ्रेश आहे आणि माझा पाय पण आता दुखायचा थांबला आहे, बिलकुल दुखत नाही आहे मेडिसिन घेतल्यामुळे. चला आता व्हिडिओला सुरुवात झालेली छान मस्त आणि स्वयंपाक बनवायचा आहे. तर आज आहे ना पूजा व्लॉग बघते तिच्या लग्नाचे, हळद उतरवण्याचा कार्यक्रम चालू आहे का?
बापरे,
तूच हसू राहिली का? अगं काय, चल लसूण सोलून दे मला.
एवढं सोललं ना आता, अजून सोलून ठेवते तुला.
सोल सोल सोल. आज मी पूजाच्या आवडीची भाजी बनवणार आहे आणि आजच्याच दिवस आहे ती, संध्याकाळी तिला घरी जायचं आहे 5 वाजता. तर म्हटलं चला तिला जे आवडतं ते बनवू मस्त. कोणता पराठा ग? चीज गार्लिक पराठा ना, आणि त्यासोबत पनीरची भाजी, पनीर दही मसाला. तर नाही, ती रेसिपी मी बनवली आहे पनीर बटर मसाला.
बटर मसाला बनव ना.
आता मी पनीर दही मसाला बनवणार आहे आणि तुम्हाला पण रेसिपी शेअर करणार आहे मी. तर चला किचनमध्ये आता मी ना सर्व काही तयारी करते. इथे राहुल गेलाय पनीर आणायला आणि दही आणायला. तर हे बघा, इथे मी कांद्याचे काप, टोमॅटो, शिमला मिरचीचे असे मोठे मोठे काप करून ठेवले आणि इथे लसूण, आलं, हिरवी मिरची बारीक कापून ठेवली, कोथिंबीर कापली, काजू थोडेसे पाण्यात भिजत टाकले. इकडे पराठ्यासाठी गव्हाची कणिक भिजवली. पनीर आणायला गेलाय ना राहुल, म्हणून मग मी थांबली. पनीर आलं की लगेच सुरुवात करते रेसिपीला. आणि चला आज पण छान आणलाय का? चला पनीर पण आलं, दही पण आलं. दह्याचा डब्बा आणला का? सुट्ट पिशवीत नव्हतं का?
हे चांगलं आहे.
चांगलं आहे का हे दही? आणि पनीर घेऊन आले. आंबट नाही करणार आहे ग बाई.
अरे बापरे,
कशी आहे माझी रेसिपी?
एक नंबर आहे.
बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल ना?
हा ना, जरा जास्तच.
तुझ्या
खाऊ नको तू, वास
मस्त दही पनीर मसाला नवीन रेसिपी आहे, नक्की बनवून बघा. दिसायला तर एक नंबर दिसते, हॉटेलमध्ये सुद्धा मिळणार नाही इतकी भारी झालेली आहे. आता टेस्ट केल्यानंतर मुलं सांगतील तुम्हाला. पण यासोबत आहे ना मस्त चीज गार्लिक ब्रेड चालतंय, चीज गार्लिक पराठा बनवायचा आहे पूजाला.
एक नंबर. बनव बनव तू आता बनव
लगेच. तवा कुठे गेला?
मस्त इथे चीज गार्लिक पराठा बनतोय पूजाच्या आवडीचा. आज मस्त पूजाच्या आवडीचा चीज गार्लिक पराठा बनवला आहे, तो पण पौष्टिक असा गव्हाच्या पिठापासून. तर बनवते मी गरम गरम. आणि माझी इकडे भाजी तर झालेली आहे, मगाशी तुम्ही बघितली. तर एकदम मस्त झालेला आहे हा पण पराठा.
फायनली माझी फरमाईश पूर्ण झाली.
एक काम कर ना, चीज घे किसायला धर.
दे.
यावरती थोडंसं चीज किस, फोटो काढायचा आहे.
कुठे आहे चीज?
ते बघ ना चीज इथं इथं.
अच्छा.
थांब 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 थांब.
मम्मी, हॉटेलपेक्षाही भारी झालाय, हॉटेलपेक्षा भारी.
चीज किस याच्यावरती सगळ्या बाजूला थोडं थोडं. ए एवढं नाही, एकदम थोडंसं. बास बास बास, एवढं नको टाकू, बास.
अगं आवडतं ना मला.
बस झालं. तर हे बघा, थोडं थोडं टाकायचं. पूजाने खूप जास्त टाकलं.
कारण ते छान लागतं खायला. मस्त.
पूजाने मगाशी एक खाल्ला ना,
एकच नंबर झाला होता, एकच नंबर. तुम्ही सगळ्यांनी घरी ट्राय करा मस्त मम्मीची रेसिपी खूप टेस्टी झाली आहे.
हॉटेलमध्ये मिळतो का?
हॉटेलमध्ये मिळतो पण मैद्याचा मिळतो, गव्हाचा नाही भेटत. आणि हा हेल्दी आहे आपल्यासाठी म्हणजे.
लसूण किसून घेतला मी, थोडंसं तूप टाकलं, त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची, बारीक कापलेली हिरवी मिरची टाकायची. लहान मुलांना देणार असेल तर हिरवी मिरची टाकू नका. थोडंसं चिली फ्लेक्स टाकते आणि हे सर्व काही हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ते असं चपातीला लावून घ्यायचं अशा प्रकारे. आणि त्यावरती मग आता आहे ना हे चीज आहे ना, चीज क्यूब, ती मस्त अशी किसून घ्यायची.
अच्छा.
एकदम सोपा पराठा आहे. आणि त्यानंतर याची ना अशी घडी घालायची आहे. पूजा तुला आवडतो ना, बघून घे बरं का.
हम्म.
हो, हे बघा एकदम सोपा आहे. अशी घडी घालायची आपल्याला. त्यानंतर आहे ना हा आहे ना असा मधोमध कट करायचा आहे आणि अशा प्रकारे ठेवायचा आहे.
हम्म.
आणि असा त्याचा रोल करायचा आहे.
हम्म. एकदम सोपं आहे ग.
त्यानंतर असा दाबायचा आहे, थोडासा पीठ टाकायचं, खालून वरून थोडंसं लावायचं, म्हणजे ते छान लाटता येतं. आणि हे बघा खूप जास्त चपातीसारखं पातळ पण लाटायचं नाही, नाहीतर मग ते तुटून जाईल लेयर्स त्याच्या. तर किती भारी दिसतोय ना.
हम्म.
आता मी तव्यावर टाकते. तव्यावर थोडंसं आहे ना तूप टाकून घ्यायचं. असं तव्यावर टाकायचं आहे पराठा आणि दोन्ही साईडला त्याला मस्त असं तूप लावून शेकून घ्यायचं.
दोन्ही साईडला मस्त भाजून घ्यायचा. एकदम सोप्या पद्धतीमध्ये चीज गार्लिक पराठा दाखवला मी तुम्हाला. साध्या चपातीचं पीठ असतं ना त्याचा बनवायचा. नुसता जरी तुम्ही मुलांना खायला दिला ना खातील. <laughs> अरे बा किती भारी मस्त भाजते आता मी. फक्त आहे ना याला साजूक तूप वापरा, तेल नका वापरू. तुपामुळे ना त्याची टेस्ट आहे ना छान लागते.
ते पंजाबी लोक नाही का तूप लावून पराठा खाता, एकदम तसंच लागला. मी एकदा पंजाबी थाली खाल्ली होती, त्याच्यामध्ये अशा टाईपचा पराठा होता. तुपामुळे खूप छान चव येते.
आणि दिसायला पण छान मस्त दिसतो ना. चला आता स्वयंपाक झालाय. पूजा पाणी वगैरे घे पुढं आणि भाजी पण झाली आहे. तुम्हाला भूक लागली असेल तर मी ना दोन्ही पण छान मस्त रेसिपी बनवल्या आहे, येईल तुम्हाला बघा तेव्हा. चला सर्व काही स्वयंपाक झालेला आहे. ताट पण बनवलं, कांदा कापून घेतला आणि ही बघा भाजी मस्त झालेली आहे. खूप जास्त पातळ नाही केली मी, थोडीशी केली होती पण आता ती गार झाली ना, थोडी घट्ट झाली. चला मुलांना अशीच आवडते. पूजा हे घे ना भाजीचं कांद्याचं. राहुल दादा घ्या तुमची प्लेट.
हा राहू दे नाही इथं बसतो लगेच.
ठेवू का खाली?
एकच नंबर. म्हणजे अशी भाजी ना हॉटेलमध्ये सुद्धा मागून सुद्धा नाही भेटणार.
भारी झाली ना?
भारी झाली.
आंबट नाही ना झाली? तू बोली दही कमी टाक, पण आंबट नाही होणार ते, दही आंबट नव्हतं.
अजिबात नाही, अजिबात आंबट नाही, एकदम मापात झाली. मला नको, माझं डायरेक्ट भरलं.
एकच पराठा खाल्ला ना तू?
अगं एका घासातच भरलं, मगाशी वासानेच अर्ध भरलं. एकच खाल्ला, पण भाजी खूप छान आहे.
गेलं का हो पाणी? झालं का सर्व भरून?
कोणत्या नाळाने बाहेरचं भरलंय.
टाकी भरली का सिंटेक्सची ती काळी?
येऊन पाहिजे.
चला जेवायचं नाही का मग?
पाणी महत्वाचं का जेवायचं महत्वाचं?
ठीक आहे मग चला आता. गेला ना पाणी का चालू आहे?
चालू आहे.
चालू आहे. आम्हाला ना पाणी पण आलंय. चला मुलं बसले जेवायला. राहुल भाऊ आपला ऑर्डर पण घेतोय, जेवण पण चालू आहे, बिझी आहे. एका बाजूला मी पराठे बनवते आणि दुसरीकडे ते जेवताय. लाईट बंद करते. मिस्टरांच्या केसांना मेहंदी लावायची आहे, पण शेतातलं काम चालू आहे ना, त्यामुळे मग त्यांना काही वेळ नाही आहे. पण मी संध्याकाळी रात्रीला मेहंदी लावून दिली त्यांच्या केसांना. त्यांना पण भाजी खूप आवडली, तर ते पण बोलत होते मस्त झालेली आहे. सर्वांचं जेवण झालं होतं. पनीरची भाजी आणि पराठा खरंच एक नंबर झालेला होता. मी मला पण ताट बनवलं आणि जेवायला बसली. तर दोन्ही रेसिपी मी सुवर्णास किचन चॅनलवरती टाकणार आहे आणि शॉर्टवरती रील पण टाकलेली आहे, तर नक्की बघा.
बाहेर त्या ताई आल्या होत्या, तर त्यांना सर्व भांडी घासायला दिली आणि मी किचन आवरला, सर्व काही किचन क्लीन करून घेतला. त्यानंतर मग जेवण झाल्यावर मला मेडिसिन घ्यायची होती. पायाचा अंगठा दुखत होता ना, तर डॉक्टरांनी मला जेवल्यानंतर ह्या मेडिसिन दिलेल्या आहे घ्यायला, तर त्या घेतल्या मी. आणि किचन ओटा आवरता आवरता माझा गाऊन थोडासा ओला झालेला आहे पुढून, तर तो तुम्हाला दिसत असेल. आणि मिस्टर पण जेवल्यानंतर लगेच झोपून गेले, कारण ते पण सकाळी पहाटेचं शेतामध्ये गेले होते, कांदे झाकलेले होते ना, तर ते थोडेसे उघडून यावे लागतात म्हणून. पूजा पण दुपारी थोडीशी झोपली होती, तिला घरी जायचं होतं, मग ती उठली, फ्रेश झाली आणि आता बाप्पांच्या पाया पडते. तर 2-3 दिवस आली ती आपल्याकडे आणि आता ती तिच्या घरी चालली आहे. तर तिला जाताना ना मी हळदी कुंकू लावते, कारण मला मागे ना एकदा दोनदा कमेंट आल्या होत्या की घरातली मुलगी बाहेर जाताना किंवा तिच्या घरी जाताना तिला हळदी कुंकू लावीत जा, तर म्हणून मग मी तिला हळदी कुंकू लावलं. नको नको, पाया नको पडू, वाकू नको.
अगं पडू दे ना.
नको नको, वाकायचं नाही आता, पाया नाही पडायचं.
हा.
पूजा चालली तिच्या घरी, यायची पण घाई जायची पण घाई.
2च दिवस थांबली मी, आता चालली लगेच.
चला सर्वांना बाय बाय कर.
आणि रडू बिडू नको मी गेल्यावर बर का. आठवण आली तर फोन कर, काही दुखलं बिखलं तर फोन कर, इथंच राहते मी, जवळ आहे बर का.
हो हो, हा ना भैया, हा ना.
हा येऊ का रे?
चला, खूप लांब नाही चालली आहे, इथंच चालली आहे.
सोडवायला येतोय का?
जातोय का सोडवायला बहिणीला?
चाल ना, ट्रेन मिस होईल ना.
हम्म.
हा?
काम करतो ना आता थोडंफार.
अरे काय सकाळपासून कामात बिझी आहे.
हम्म.
इथून एखादा रोपवे लावला असता, मी अशीच गेले असते उडत उडत.
वरती बांधकाम झालं का मग आम्ही ना टेरेसवरून तुझ्या टेरेसवर रोपवे लावू, काय का नाही, म्हणजे तिथून तू पटकन येशील, पटकन जाशील.
हा चला
चला, परत पाया पडते का?
मग निघताना
चल, हा ये ये.
येऊ का? चला बाय बाय सगळ्या मावशींना, ताईंना, सगळ्यांना बाय बाय. भेटू आपण लवकरच पुन्हा.
2-3 दिवस राहिली, आराम केला, मस्त चालली. तुला काही करमत नाही, तिला काय आमच्या घरी करमत नाहीये. सकाळीच चालली होती, पण मी बोलली की थांब आता 5 वाजताच आहे, तर आता 5:30 वाजत आलेले, मग चालली ती. चला, बाहेरचं वातावरण किती छान झालंय ना.
चल
आज पाऊस नाही आला. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. मस्त सकाळ झालेली आहे. माझी आंघोळ झाली, शेगडीवरती चहा आणि दूध ठेवलेलं आहे मी. कालपासून जरा आमचं घर थोडंसं खाली खाली वाटतंय, पूजा गेली ना त्यामुळे. <laughs>
काय पोर असल्यावर जरा बरं वाटतं बोलून चालायला. तुम्ही काय गप्प बसेल राहत्या, तुमच्या तुमच्या कामात राहत्या. आता आम्हाला गप्प बसून द्यावं लागेल.
पूजाचं आणि पूजाच्या पप्पांचं खूप जमतं, त्यांच्या खूप गप्पा चालू असतात. पण चला आता काल ती गेली, त्यानंतर मग मी व्हिडिओ एडिटिंग वगैरे, रेसिपीची एडिटिंग सर्व काही करत होते. रात्री नुसता मसाले भात केला मी आणि आम्ही जेवण करून झोपून घेतलं. त्यानंतर काही शूटच केलं नाही. म्हटलं चला आता सकाळी मस्त फ्रेशमध्ये व्हिडिओला सुरुवात करू.
घराची सर्व साफसफाई झालेली आहे. चहा ठेवलेला आहे, मी चहा आणते. काल कमेंट आली होती, राहुल गर्लफ्रेंडशी बोलतोय का, ऑर्डर चेक करतोय, नेमका काय करतोय?
ऑर्डर चेक करतो.
आमच्या राहुलला कोणाशी बोलायला एवढा वेळ राहत नाही, तो कंटिन्यू ऑर्डर चेक करत असतो आणि तेच काम चालू असतं त्याचं. उठल्या उठल्या पण तेच काम असतं, झोपेपर्यंत तेच काम असतं. आता पण झोपेतून उठला आहे, तेच बघतोय. आज लवकर कसं काय उठला रे? 9:15लाच.
काम नाही जास्त आज.
हां का? तुम्ही आले, मला वाटलं तेच आले का काय. बसा.
इकडे.
बाबाचं काही काम आहे? चहा देऊ का? करू का?
चहा पिलो, इतकेच डबल चहा पिलो. नको, चहा पिलो मी.
हां.
राहुल, कोर्टात जाणार आहे का? जाणार आहे.
माझे वडील पहिले गव्हर्नमेंट जॉबला होते, MSCBमध्ये वायरमॅन होते. तर त्यांचं ऑफिस ना नाशिक पंचवटीला होतं. आता ते रिटायर झालेले, त्यांना काही फॉर्म वगैरे भरायचा होता ना, त्यामुळे मग ते आले होते. वडील आले होते, त्यांचं थोडंसं काम होतं, ते गेले आता. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मला बघितलं, खूप टेन्शनमध्ये होती मी. माझ्या पायाचा अंगठा आहे ना खूप जास्त दुखत होता. तर मग मी डॉक्टरांकडे गेली आणि त्यांनी मला काही मेडिसिन दिल्या. तर त्यावरती अर्ध्या तासानंतर माझा अंगठा आहे ना थोडासा दुखायचा कमी झाला आणि आता अजिबात माझा अंगठा आहे ना दुखत नाही आहे. असा थोडासा हाताने प्रेस जरी केला ना तरी पण दुखत नाही. डॉक्टर बोले 3 दिवसांनी या चेकअपला, अंगठा चेक केल्यानंतर मग बघू आपण त्यामध्ये काय झालंय काय नाही. तर चला म्हटलं तुमच्याशी पण थोडंसं बोलू. तर खूप साऱ्या ताईंनी खूप काही काही मला सल्ले दिले होते, ताई पायाला हे लावा ते लावा. भरभरून कमेंट्स आल्या की सर्वजण आम्हाला हेच सांगत होते की ताई काळजी घ्या तुम्ही. मागे पण माझं बोट कापलं होतं, पण ते एवढं जास्त दुखत नव्हतं. जरी जखम झाली होती, रक्त येत होतं, पण जास्त दुखत नव्हतं. पण पायाला आहे ना जखम पण नव्हती, रक्त येत नव्हतं, पण पायाचा अंगठा खूप म्हणजे खूप डेंजर दुखत होता. आणि त्यात एवढ्या तीव्र वेदना मला काही सहन होत नव्हत्या. तरी त्या रात्रीला मी एक रात्र कशी तरी काढली, हळद मीठ लावून झोपली होती पायाला, पण त्याने पण काही फरक पडला नाही.
आणि बऱ्याच ताईंनी कमेंट्स केल्या की पूजा डॉक्टर आहे तर पूजाने बघायला पाहिजे होतं. तर पूजा डॉक्टर आहे, पण कसं आहे, प्रत्येक डॉक्टरची उपचार करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. आणि बऱ्याच ताईंना माहिती आहे की पूजा होमिओपॅथी डॉक्टर आहे, तिच्या मेडिसिन वेगळ्या असतात, तिची उपचार करण्याची पद्धत वेगळी असते. आणि आपल्याला जर एखादी म्हणजे आपलं जर एखादं दुखणं खूप जास्त असेल किंवा तीव्र वेदना होत असेल तर आपल्याला त्यावेळेस MBBS डॉक्टरकडे जावं लागतं. कारण MBBS डॉक्टरच्या ॲलोपॅथीच्या मेडिसिन असतात ना, तर त्यामुळे पटकन फरक पडतो आणि होमिओपॅथी मेडिसिन असते ना, त्याचा फरक थोडासा उशिरा पडतो. तर कसं आहे, प्रत्येक डॉक्टरांची डिग्री वेगवेगळी असते. आता MBBS doctor आमच्या घरामध्ये कोणी नाही आहे, आयुर्वेदिक डॉक्टर आहे, म्हणजे BMS रोशनी आहे आणि BHMS पूजा आहे, म्हणजे होमिओपॅथी डॉक्टर. तर या डॉक्टरांचं शिक्षण जरी एकच असलं ना, तर त्यांच्या ज्या उपचार करण्याच्या पद्धती असतात ना, मेडिसिन त्यांच्या वेगवेगळ्या असतात. MBBS डॉक्टरच्या ॲलोपॅथीच्या मेडिसिन असतात ना, त्या आपल्या व्हाईट रंगाच्या गोळ्या असतात, त्या आपण ज्या घेत असतो त्या ॲलोपॅथी मेडिसिन असतात. आणि आयुर्वेदिक डॉक्टरच्या मेडिसिन आहे ना, वनस्पतींपासून बनलेल्या असतात, त्या अशा ग्रीन कलरच्या दिसतात, म्हणजे शेणासारख्या <laughs> कलरला असतात बघा त्या, तर तशा दिसतात. आणि होमिओपॅथी डॉक्टरच्या गोळ्या ज्या असतात ना मेडिसिन, तर त्या ना साबुदाणा असतो ना तशा असतात, छोट्या छोट्या डब्बे असतात त्यामध्ये असतात त्या. तर डॉक्टर तर सर्व काही सारखेच असतात आणि सर्व चांगलेच असतात, पण कसं आहे, काहींचा फरक पटकन पडतो, काहींचा फरक लेट पडतो. आणि आयुर्वेदिकमध्ये होमिओपॅथीमध्ये ना जरा फरक थोडासा लेट पडतो, म्हणजे त्यांच्या मेडिसिनचे काहीच दुष्परिणाम होत नाही, पण एवढंच की त्यांची जी प्रोसेस असते ना ती थोडीशी हळू असते, स्लो असते. आणि MBBS डॉक्टरचं कसं असतं, उदाहरण देते मी तुम्हाला एखादं. समजा एखाद्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि एखाद्या व्यक्तीचा प्राण खूप वाचवायचा आहे, जीव लवकर वाचवायचा आहे त्याचा, तर त्या व्यक्तीला आपण MBBS डॉक्टरकडेच घेऊन जाणार. तिथे ना आयुर्वेदिक डॉक्टर चालणार ना होमिओपॅथी डॉक्टर चालणार, कारण यांची ट्रीटमेंट जरा स्लो असते आणि माणसांचे प्राण वाचवायचे म्हटल्यावर आपल्याला MBBS डॉक्टरकडे त्यांना घेऊन जावं लागतं, म्हणजे त्यांची प्रोसेस फटाफट होत्या आणि एखाद्या व्यक्तीचा जीव पटकन वाचू शकतो. तीव्र वेदना होते आणि पटकन ते बरं करायचंय तर आपल्याला MBBS डॉक्टरकडे जावं लागणार. हां, पण आपल्याला समजा काही आजार असेल, एखादा आजार आपला बरा होत नसेल, म्हणजे कॅन्सर असो, डायबिटीज असो, बरेच आजार असतात, काही किडनीचे आजार असतात किंवा मग काही त्वचा रोग असतो, बरेच आजार असतात. तर असे काही आजार असतात ना, तर ते MBBS डॉक्टरकडे गेल्यानंतर तात्पुरते बरे होतात, पण पूर्णपणे त्यांचा नायनाट होत नाही. आपल्याला मेडिसिन घेतल्यानंतर तात्पुरतं बरं वाटतं, वर्षभर त्रास होत नाही, पण नंतर पुन्हा ते आजार उद्भवतात. पण आयुर्वेदिकमध्ये किंवा होमिओपॅथीमध्ये काय असतं की आपण त्यांची ट्रीटमेंट घेतल्यानंतर ती वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष चालते, लॉंग प्रोसेस असते त्यांची. पण त्यांच्या प्रोसेसमध्ये जो काही आजार असतो ना, तो मुळासकट त्याचा नायनाट होतो, पुन्हा तो कधीच उद्भवत नाही. म्हणून होमिओपॅथी ट्रीटमेंट बरेच जण घेतात आजकाल. थोडा जरी काही आजार वगैरे वाटला ना आपल्याला, तर आपण होमिओपॅथी ट्रीटमेंट घेतल्यानंतर ती वर्ष 1.5 वर्ष चालते, पण आपला पूर्णपणे आजार त्यामध्ये बरा होतो. तर हा आहे डॉक्टरांमध्ये फरक. असं नाही की कोणता डॉक्टर वाईट आहे किंवा चांगला आहे, असं काही नाही. डॉक्टर सर्व चांगलेच असतात, एवढंच की त्यांच्या उपचार करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. म्हणजे काहींच्या मेडिसिनमुळे पटकन फरक पडतो, काहींच्या मेडिसिनमुळे थोडासा लेट फरक पडतो, एवढंच. आणि पूजा होमिओपॅथी डॉक्टर आहे, तिने मला जरी मेडिसिन दिली असती तिची, तर त्याने माझा अंगठा लगेचच्या लगेच थांबला नसता, 3-4 दिवसांनी वेदना थांबल्या असतात. आणि मला लगेचच्या लगेच बरं व्हायचं होतं, म्हणून मग मला MBBS डॉक्टरकडे जावं लागलं, त्यांची मेडिसिन खावी लागली. तसं मला पूजा बोलली होती की मम्मी पेनकिलर किंवा मग मलम लावू का पायाला, तुला बरं वाटेल, पण मीच ऐकलं नाही तिचं. आई बोलली पायाला मीठ आणि हळद शिजवून लाव, मी ते लावलं त्या रात्रीला, म्हणून मग तिचा मलम पण राहून गेला आणि पेनकिलर पण मी खाल्ली नाही. आणि असं नाही की ते आम्हाला मेडिसिन आणत नाही बाहेरून, तर आमचं जर काही दुखायला लागलं किंवा काही किरकोळ आजार असेल, जसं सर्दी, खोकला, ताप, तर ती आम्हाला मेडिसिन घेऊन येत असते. तर ॲलोपॅथी मेडिसिन पण आम्ही खातो कधी, आणि तिच्या ज्या होमिओपॅथी मेडिसिन असतात ना, ती पण आम्हाला देत असते. तसं तर आयुर्वेदिक डॉक्टर आणि होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथी मेडिसिन द्यायला पण चालतं, ते पण मेडिसिन देऊ शकता, असं काही नाही की ते मेडिसिन देऊ शकत नाही. पण मीच तिचं ऐकलं नाही, म्हणून मग मला त्रास झाला थोडासा. आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.